रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ईनाम सावर्डे भाजपा कार्यालयात पदवीधर मतदारसंघाची आढावा बैठक. चंदगड तालुका पुणे पदवीधर मतदारसंघाची आढावा बैठक आज भारतीय जनता पक्ष कार्यालय ईनाम सावर्डे येथे पार पडली. यावेळी राहुल चिकोडे सहसंयोजक पुणे पदवीधर मतदारसंघ, अजित चव्हाण जिल्हा पदवीधर प्रमुख यांनी उपस्थित राहून आगामी पदवीधर निवडणुकीच्या संदर्भात मार्गदर्शन केलं.
यावेळी शांताराम बापू पाटील, माजी तालुकाध्यक्ष भाजपा, दीपकदादा पाटील, माजी गोकुळ संचालक, विशाल बल्लाळ, मंडल अध्यक्ष चंदगड, सौ भारतीताई जाधव, संयोजिका चंदगड विधानसभा मतदारसंघ, अमर नाईक, भाजपा पदाधिकारी, अमय सबनीस, चंदगड शहर भाजपा अध्यक्ष, यशवंत सोनार, भीमराव आतवाडकर, आर्मी संघटना, अमोल कांबळे, अनुसूचित जाती संघटना अध्यक्ष, सौ मंगल वाके, हरेर सर, अनिल शिवनगेकर, भीमराव नेवगे, मनस्विनी कांबळे, पंकज पाटील व इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.